नमस्ते मैत्रिणींनो, आज आपण मुगाच्या डाळीचा वडा बघणार आहोत. तर मोठी एक 1.5 वाटी मी मुगाची डाळ घेतलेली आहे, भिजवून घेतलेली आहे 3 तास. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 4 ते 5, आलं घेतलेलं आहे अर्धा इंच, लसूण पाकळ्या एक 4 ते 5 घेतलेले आहेत, कढीपत्ता घेतलेला आहे. हे मिक्सरला आता हे कोरडंच असं वाटून घ्यायचं आहे, पाणी घालायचं नाही आहे. तर हे मी वाटून घेते. डाळ आपली आता वाटून झालेली आहे. आता एक मसाला करायचा आहे आपल्याला. 1 चमचा मी बडीशोप घेतलेली आहे, कच्चीच आहे. जिरे घेतलेले आहेत 1 चमच्याला थोडेसे कमी, आणि मिरे घेतलेले आहेत. तर हे आपण भाजून घ्यायचं आहे. आपण मिक्सरला बारीक करायचं जरा ओबडधोबड किंवा खलबत्त्यात कुटला तरी चालतो. यामध्ये अख्खे धने असेल तर ते घाला, माझ्याकडे धन्याची पावडर आहे ती मी घालणार आहे. गॅस बंद करूया आणि ओबडधोबड आपल्याला कुटून घ्यायचं आहे. एवढं कुटून घेते मी. यामध्ये त्या डाळीचं आपण वाटलेलं काढून घेऊया. यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे, एक बटाटा किसून घेतलेला आहे कच्चाच, तो घालायचा आहे. जरासा पिळून घ्यायचा आहे, तर खूप पाणी पाणी होईल. कोथिंबीर घालून घ्यायची, भरपूर अशी कोथिंबीर घालायची, त्यानं वड्याला छान टेस्ट येते. आता कोरडे मसाले घालूया. यामध्ये आपल्याला घालायची हळद, धना पावडर घालायची, छोटे चमचे मी 3 घातलेले आहेत. हिंग घालायचा आहे थोडा, हा कुटलेला मसाला आहे तो पण घालून घ्यायचा आहे. तीळ घालून घ्यायचे, एक मोठा चमचा घालायचा आहे, मी छोट्या चमच्याने घातलेला आहे. ओवा घालून घ्यायचा आहे, थोडासा हातावर चोळून घ्यायचा आहे ओवा. शेवटी मीठ घालायचं आहे. मीठ घालून हे मिश्रण ठेवायचं नाही आहे, नाहीतर मग बटाटा पण आपण घातलेला आहे, कच्चाच घातलेला आहे, कांदा पण घातलेला आहे, त्यांना मग पाणी सुटतं. चवीनुसार मीठ.
तेल पण मी इकडे तापत ठेवलेलं आहे, तेल पण तापत आलेलं आहे. आता वडे आपण करून घेऊया. संध्याकाळच्या वेळेला चहा आपण जेव्हा घेतो त्यावेळेला हे वडे करायला छान आहेत. मुलं शाळेतनं आले किंवा आपल्या घरचे माणसं कामावरून आले किंवा पाहुणे कोण आले तर झटपट हे करायला छान आहे. पण आधी डाळ जरा 1-3 तास भिजवायला लागते. बाकी सगळं साहित्य आपल्या घरामध्ये आहेच. तर नक्की ही रेसिपी तुम्ही करून बघा मैत्रिणींनो, खूप छान होते. त्याला बायडिंगसाठी आपल्याला डाळीचं पीठ घालायचं आहे. एक वाटी घेतलेलं आहे मी डाळीचं पीठ, तर थोडंच टाकायचं आहे. त्याचा वडा बनला पाहिजे इतपत टाकायचं आहे. जर लागलं तर आपण परत घालणार आहोत. अजून थोडंसं टाकूया. तेलामध्ये फुटायला नको ते वडे, म्हणून बायडिंगला आपण पीठ टाकलेलं आहे डाळीचं. आता आपण वडे करायला घेऊया. थोडंसं पाण्याचा हात लावायचा आहे. छान चपटे असे छोटे छोटे असे करून घ्यायचे आहेत आपल्याला. करून लगेच तळायला टाकायचे आहेत, नाही तर मग पाणी सुटेल. या प्रकारे तेल तापले का बघूया. तापलेलं आहे, गॅस कमी करते. छान आता तळून घेऊया. लगेच हलवायचं नाही आहे त्यांना, हलवून जरा छान तळले पाहिजे. ह्या प्रकारे आता आपण करून घ्यायचे आहेत वडे. हलवून भाजले ना की छान लगेच निघतात. सगळ्यात आपण वडे करून घेऊया. छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. वडे आपले तळून झालेले आहेत, काढून घेऊया. सगळे वडे ह्याच प्रकारे आपण आता तळून घेणार आहोत. वडे छान लावून झालेले आहेत. सोबतच पुदिन्याची चटणी दिलेली आहे, इकडं ढोकळा केलेला आहे. तर नक्की अशा प्रकारे रेसिपी करून बघा, खूप छान होतात हे वडे. तर कमेंट करून मला सांगा माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली. नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल येते ती ऑल उठून प्रेस करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.